Audio Jungle.
राज्य शासनाने यंदा महावाचन उत्सव 2024 संपूर्ण राज्यभर चालवला. राज्यातील ज्या मराठी जिल्हा परिषदेच्या शाळा आहे, त्या शाळेतील प्रत्येक पोर्टलवर आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना हे प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलेलं आहे ऑनलाईन. म्हणजे ऑनलाईनचा खेळखंडोबा इतका झाला आहे की मराठी शाळा टिकवण्याच्या बाबत यांच्यातील उदासीनता दिसून येते, पण मराठी भाषाही टिकू नये असं या शासनाला वाटतंय का? याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
तुम्ही जर प्रशस्तीपत्र वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारचा अपमान मराठी भाषेचा यांनी केलेला आहे. आणि निश्चितच तुम्ही जसं म्हणले, यांना खरंच मराठी भाषेबद्दल प्रेम आहे का, यांना अपमान करायचा आहे? मी तर म्हणेन की मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यानं त्वरित राजीनामा या निमित्तानं दिला पाहिजे. अशा प्रकारची घोड चूक, ही चूक केली का मुद्दाम झालेला आहे, मुद्दाम केलेलं कारस्थान आहे, याची सुद्धा संपूर्ण चौकशी CBI मार्फत झाली पाहिजे.
शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकर या नापास झाले आहे का असं तुम्हाला म्हणायचं का?
100% नापास झालेले आहेत. दीपक केसरकर आधीच नापास मंत्री आहेत आणि ते त्यांनी आता यातून सिद्ध केलेलं आहे.